नमस्कार, saidrushti netralaya sangamner, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर. मी dr.walzade's. आज आपण डोळ्यांचे काही विशिष्ट माहिती जाणून घेणार आहोत. डोळे हे फक्त तीन रंग पाहू शकतात, निळा, हिरवा आणि लाल. बाकी सर्व रंग हे तीन रंग मिळून तयार होतात. आपल्या डोळ्यांची उघडझाप ही एका मिनिटामध्ये जवळपास 17 वेळा, तर एक दिवसामध्ये जवळपास 14,280 वेळा व एका वर्षामध्ये 52 लाख वेळा होते. एका डोळ्याने 150 डिग्री तर दोन्ही डोळ्याने 180 डिग्री अंतर आपण पाहू शकतो. आपले डोळे सुद्धा एक डिजिटल कॅमेरा सारखे असतात. त्याची पाहण्याची क्षमता ही 576 मेगापिक्सल इतकी असते. आपण ज्या डोळ्याने सृष्टी पाहतो त्या डोळ्याचे वजन हे फक्त 8 ग्रॅम इतके असते.